नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं आमच्या Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आपल्या या हेल्दी लाईफच्या meal replacement चॅलेंजसाठी तुम्ही भाग घेतलेला आहे आणि I hope की तुम्ही एकदम एक्सायटेड आहात की या चॅलेंजमध्ये काय होणार आहे आणि तुम्हाला काय काय त्याच्यातनं फायदे मिळणार आहेत. सो हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की meal replacement challenge म्हणजे काय, त्याच्यामध्ये आपण नक्की काय करणार आहोत, काय नाही करणार आहोत आणि हे चॅलेंज पूर्ण केल्यानंतर तुम्हाला काय काय फायदे याच्यातनं मिळू शकतात. सो meal replacement म्हणजे काय की अशी कोणतीही गोष्ट जी आपण आपल्या कंप्लीट जेवणाच्या ऐवजी घेऊ शकतो. म्हणजे तुमचा सकाळचा नाश्ता असू दे, दुपारचं जेवण असू दे किंवा रात्रीचं जेवण असू दे, जे कुठलं मील आहे आपलं दिवसभरातलं ते खूप हेवी आहे आणि त्याच्यातनं आपल्याला खूप साऱ्या कॅलरीज मिळतात, असं एक मील तुम्ही दिवसभरात आयडेंटिफाय करू शकता आणि ते मील आपल्याला रिप्लेस करायचं आहे. कशाने रिप्लेस करायचं आहे त्याचबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे जसं वजन कमी होणं, डायजेशन आपलं इम्प्रूव्ह होणं, कुणाला ॲसिडिटी असेल, इनडायजेशन, गॅसेस असे प्रॉब्लेम्स असतील तर ते प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होणं, कुणाला जर का शुगर असेल तर ती शुगर कंट्रोल कशी करायची त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या चॅलेंजमधनं फायदा होऊ शकतो. सो तुमचं नक्की गोल काय आहे खालती या व्हिडिओच्या खालती तुम्ही नक्की लिहा आणि क-, कमेंट्समध्ये तुम्ही जर का लिहिलं तर आम्हाला अजून चांगल्या प्रकारे कळेल की तुम्ही हे जे meal replacement challenge आहे ते कशासाठी करताय. आणि meal replacement हा जो वर्ड आहे आपण सोशल मीडियावरती किंवा आपण सप्लिमेंट्स या सप्लिमेंट मार्केटमध्ये meal replacement shakes, meal replacement powder याबद्दल ऐक, पण आपल्या या चॅलेंजमध्ये आपण असं कुठलंही आर्टिफिशियल पावडर किंवा आर्टिफिशियल वस्तू न वापरता नॅचरल इन्ग्रेडियंट्स आपण आपल्या घरी वेगवेगळ्या रेसिपीज करून आपलं जे meal replacement, अ, जी एक डिश आहे ती आपण प्रिपेअर करणार आहोत आणि त्याच्यामुळे आधी दिलेले सगळे फायदे तुम्हाला नक्की मिळतील. हे जे चॅलेंज आहे हे करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. जर का तुम्ही डायबेटिक असाल तर खालती तुमचा डिटेल्स नक्की लिहा, अ, तुमची शुगर आत्ता किती आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जर का, अ, बऱ्याच वेळापासून तुमचं, अ, डायबिटीज मॅनेज करायला तुम्ही स्ट्रगल करत असाल तर ते सुद्धा लिहा. आणि, अ, ह्याच्याशिवाय जर का तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुमचं आत्ताचं सुरुवातीचं वजन किती आहे त्याबद्दल तुम्ही लिहा. अ, तुमचे डिटेल्स आमच्यापर्यंत पोहोचतील, तुमच्या कमेंट्सना आम्ही चांगल्या प्रकारे उत्तरं देऊ शकतो.
अ, मी दर आठवड्याला एक व्हिडिओ इथे शेअर करणार आहे आणि त्याच्यामध्ये एक बेसिक रेसिपीच्या टिप्स देणार आहे. रेसिपी म्हणण्यापेक्षा, अ, काही एक, अ, अशा विशिष्ट प्रकारचे ज्या टर्म्स आपण ऐकतो त्याच्याबद्दल टिप्स देणार आहे आणि तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये त्या रेसिपीज इझिली बनवू शकता. त्या रेसिपी, अ, तुमचं जे कुठलं मील तुम्ही ठरवलं असेल, तुमचा ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनर, त्यामध्ये त्या बनवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय काय फायदा होतो हे ऑब्झर्व करायचं आहे. सो I am sure तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात हे चॅलेंज करण्यासाठी. तुमचे काहीही प्रश्न असतील, काही क्वेरीज असतील तर खालती लिहा, अ, मी स्वतः तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. Thank you.